उसाच्या FRPमध्ये प्रत्येक वर्षी वाढ होत असूनही गेल्या अनेक वर्षांपासून साखरेच्या किमान विक्री दरामध्ये वाढ झालेली नाही. परिणामी साखर उद्योगांपुढे आर्थिक अडचणी वाढत आहेत. त्यामुळे केंद्र सरकारने साखरेचा किमान विक्री दर प्रति किलोस 42 रुपये करणे आवश्यक आहे. या संदर्भात राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाकडून केंद्र सरकारकडे साखर उत्पादन खर्चाच्या वस्तुनिष्ठ आकडेवारीसह प्रस्ताव सादर करण्यात आला आहे, अशी माहिती राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ नवी दिल्लीचे अध्यक्ष माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी दिली आहे. साखर उद्योगासंदर्भात विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ, केंद्रीय अन्न मंत्रालय व सहकार मंत्रालय आणि NCDCचे संचालक तसेच सर्व संबंधितांची महत्त्वपूर्ण बैठक हर्षवर्धन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पुणे येथे पार पडली. या निर्णयांची माहिती हर्षवर्धन पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. हर्षवर्धन पाटील म्हणाले की, गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या साखरेच्या किमान विक्री दराबाबत राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ आणि इस्मा यांनी संयुक्तपणे साखरेच्या प्रत्यक्ष उत्पादन खर्चाची सविस्तर आकडेवारी जमा करून ती केंद्रीय मंत्रालयाच्या संबंधित विभागाकडे 3 जून 2024 रोजी सादर केली आहे. त्यामध्ये साखरेचा किमान विक्री दर प्रति किलो 42 इतका करावा हे वस्तुनिष्ठ आकडेवारीच्या आधारे मांडण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील नवीन मंत्रिमंडळाच्या पहिल्या 100 दिवसाच्या विकासाच्या रोडमॅपमध्ये जे निर्णय होणार आहेत त्यात साखरेच्या किमान विक्री दराबाबत देखील अन्न मंत्रालयाच्या स्तरावर सकारात्मक निर्णय होईल अशी आम्हाला अपेक्षा असल्याचं त्यांनी म्हटलंय.
त्यानंतर लगेच आचारसंहिता लागल्यामुळं आपल्याशी काही संवाद करता आला नाही आणि म्हणून आता आपणा सर्वांना भेटण्याकरता आणि एकंदरीत देशातल्या साखर उद्योगाच्या संदर्भामध्ये आजची ही पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. माझी सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंती अशी आहे की अगोदर साखर उद्योगाच्या संदर्भातली पत्रकार परिषद आपली होईल आणि मग बाकीच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी बोलू शकतो, काही हरकत नाही. पण एक विषय पहिल्यांदा हा देशाच्या आणि राज्याच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा आहे. आपणा सर्वांना आम्ही प्रेस नोट या ठिकाणी रिलीज केलेली आहे, त्यामुळं मराठीमध्ये केलेली, इंग्लिशमध्ये पण केलेली आहे, त्यामुळं मी जास्त त्याचं विश्लेषण या ठिकाणी करणार नाही. पण ठळक 5 मुद्दे फक्त मला आपल्यासमोर या ठिकाणी मांडायचे आहेत. पहिला मुद्दा असा आहे की गेल्या 5 वर्षामध्ये साखरेची जी MSP आहे, म्हणजे मिनिमम सेलिंग प्राईस, ही केंद्र सरकार ठरवतं आणि गेल्या 5 वर्षामध्ये 3100 रुपये ही मिनिमम सेलिंग प्राईस ठरल्यानंतर जवळजवळ 4 वेळा FRPची किंमत वाढली. आणि चांगली गोष्ट आहे, FRPची किंमत वाढल्यामुळं शेतकऱ्यांना ऊसाला जास्त भाव देण्याकरता म्हणून FRPची किंमत वाढली, त्याचं मी स्वागत करतो. FRP वाढल्याबद्दल मी केंद्र सरकारचं अभिनंदन करतो. पण हे करत असताना सुद्धा वाढलेली FRP जर द्यायची असेल आपल्याला तर साखरेची MSP सुद्धा वाढली पाहिजे. कारण MSPचं नोटिफिकेशन ज्यावेळेस निघालं त्या नोटिफिकेशनमध्ये MSP linkup with FRP, ज्या ज्या वेळेस FRP वाढेल त्या त्यावेळेस MSP वाढली पाहिजे असं त्याचं कनेक्शन आहे. आणि त्याहीपेक्षा शेवटी उत्पन्न आल्यानंतरच आपण ते शेतकऱ्याला देऊ शकतो. आणि म्हणून आम्ही गेले महिनाभर राष्ट्रीय सहकारी साखर संघ आणि इंडियन शुगर मिल असोसिएशन म्हणजे इस्मा ह्या दोन मोठ्या नॅशनल लेवलला साखर कारखान्याच्या काम करणाऱ्या फेडरल संस्था आहेत, तर त्याच्या माध्यमातून आम्ही सर्व आकडेवारी एकत्रित करून, फॅक्ट्स अँड फिगर्स सगळे एकत्रित करून केंद्र सरकारला मागच्या 8 दिवसामध्ये आम्ही लिखित स्वरूपामध्ये एक प्रस्ताव दिलेला आहे आणि तो प्रस्ताव 4200 रुपये ही साखरेची MSP करावी अशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये रिझन्स पण आम्ही दिलेले आहेत, कारणं दिलेले आहेत की खताच्या किमती वाढलेल्या आहेत, लेबरचे चार्जेस वाढलेले आहेत, शेतकऱ्याचा उत्पादनचा खर्च वाढलेला आहे, त्यानंतर कर्जाचं व्याज आणि हे सगळं बघितलं तर तो खर्च वाढलेला आहे. आणि एकंदरीत शेतकऱ्याला ऊस पिकवणं हे आता अवघड होत चाललेलं आहे. आणि ह्या देशामध्ये 5 कोटीपेक्षा अधिक शेतकरी हे ऊसाचं उत्पादन काढतात. महाराष्ट्रामध्ये 35 ते 40 लाख शेतकरी हे ऊसाचं उत्पादन काढतात आणि फार मोठा टर्नओव्हर या साखर उद्योगामध्ये निर्माण झालेला आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत केंद्र सरकारने 4200 रुपये MSP करावी अशा प्रकारची मागणी दिली. मला विश्वास आहे की आता नवीन सरकार, पंतप्रधान माननीय मोदी साहेब, गृहमंत्री आणि सहकारिता मंत्री सन्मान्य अमितभाई शहासाहेब आणि आता नव्यानं आपल्या पुण्याचे खासदार मोहोळ साहेब हे आता मंत्री झाले आणि योगायोगाने त्यांच्याकडे सहकार राज्यमंत्री पदसुद्धा आलेलं आहे. कदाचित तुम्हाला हे माहिती आहे का नाही मला माहीत नाही, 2 सहकार राज्यमंत्री आहेत केंद्रामध्ये, तर त्यांचं कामाचं वाटप झालेलं आहे. साखर विभाग जो आहे हा मोहोळ साहेबांच्याकडे आलेला आहे.
त्यामुळं आपल्याला आशा आहेत की आता हे सगळे प्रश्न केंद्र सरकारच्या स्तरावरती निश्चितपणानं दूर होतील अशी आमची अपेक्षा आहे. दुसरा मुद्दा आज आम्ही ह्या पत्रकार परिषदेमध्ये घेतलेला आहे की शुगर डेव्हलपमेंट फंड, ज्याला आपण SDF म्हणतो, वन नेशन वन टॅक्स सुरू झाल्यानंतर GST आला, तर GSTच्या अगोदर आपल्याकडं शुगर डेव्हलपमेंट फंडासाठी आपण साखर कारखान्याच्या साखर विक्रीमधून, मोलॅसिस विक्रीमधून, या विक्रीमधून काही कर आपण हे शुगर डेव्हलपमेंट फंडासाठी वर्ग करायचो आणि त्यातून कारखान्यांना भांडवली खर्चाकरता आणि ऊस उत्पादक करता SDFमधून कर्ज मिळायचं. पण नंतर ही स्कीम आता टॅक्स बंद झाल्यामुळे ही स्कीम बंद झाली. पण देशामध्ये 1352 कोटी रुपयाची थकबाकी ही साधारणतः SDFमध्ये शिल्लक राहिली. आम्ही गेल्या महिन्यामध्ये केंद्र सरकारचा पाठपुरावा करून त्याचं इंटरेस्ट, पॅनल इंटरेस्ट वगैरे जे होतं ते 650 कोटीपर्यंतची रक्कम ही आम्ही माफ करून घेतलेली आहे. आणि आता उर्वरित राहिलेली रक्कम जी आहे ती ज्या कारखान्यांच्याकडे ते कर्ज आहे त्याचं रिस्ट्रक्चरिंग करून त्याची आज पण आमची साखर कार्यालयामध्ये बैठक झाली, तर तो एक विषय खूप मोठा आहे की ज्याचा फायदा महाराष्ट्रातल्या 27पेक्षा अधिक सहकारी साखर कारखान्यांना होईल.